सोनाली गावंडे मंगळवारी नेहमीप्रमाणे ती घरातून डबा घेऊन कामावर गेली. दरम्यान वाटेत रोज मिळणाऱ्या शेजाऱ्यांना तिने नेहमीप्रमाणे हाक मारली. सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास महामार्गावर येऊन ती कंपनीच्या गाडीने कामावर जात असे. मात्र मंगळवारी ती थांब्यावर नसल्याचं समजतं. तिचे वडील प्रभाकर गावडे हे शेरला येथून लाकूड गिरणीत कामाला जातात. दरम्यान मंगळवारी सायंकाळी ती नेहमीप्रमाणे घरी न परतल्यानं तिला कॉल केला असता तिचा फोन बंद आला. तिच्या कामावरील सहकाऱ्यांना फोन केला असता ती आज कामावर आली नसल्याचं सहकाऱ्यांनी सांगितलं. यानंतर कुटुंबियांनी तिचा सर्वत्र शोध सुरू केला, मात्र ती कुठेच आढळून आली नाही. दरम्यान ती जिथे रस्त्यावर गाडीसाठी उभी राहत होती तिच्या आसपासचे सीसीटीव्ही फुटेज तपासले, मात्र त्यातही ती दिसली नाही. अखेर कुटुंबियांनी मंगळवारी रात्री उशिरा ती बेपत्ता असल्याची खबर बांदा पोलिसात दिली. नातेवाईकांनी व शेजाऱ्यांनी परत पहाटे शोध केली असता ती घरानजीक असलेल्या शेतातील छोट्या वहाळात पडलेल्या स्थितीत दिसून आली. याबाबत माहिती बांदा पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात आणला. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजानन सारंग यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. बांदा पोलिसात तिच्या अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. तिच्या पश्चात वडील, काका, काकी, भाऊ, बहीण असा परिवार आहे. ज्या ठिकाणी तिचा मृतदेह आढळून आला त्या ठिकाणी दोन फूट सुद्धा पाणी नव्हतं.